शिवसेनेच्या परभणी जिल्हाप्रमुखपदी आनंद भरोसे यांची निवड झाल्यानंतर पक्षांतर्गत वाद उफाळून आला असून पक्षातील वरिष्ठांनी अन्याय केल्याचा आरोप शिवसेना माजी जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे यांनी केला आहे. आनंद भरोसे यांची जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती करताना स्थानिकांना विश्वासात न घेता ही नियुक्ती झाल्याचा देखील त्यांनी आरोप केला आहे आणि त्यांच्या विरोधात पक्षातील पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देणार असल्याचं देखील जाहीर केलं आहे. या संदर्भामध्ये परभणीच्या सावली विश्रामगृह येथे आज पत्रकार परिषद घेत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आनंद भरोसे यांच्या नेतृत्वात काम करणार नाही असं जाहीर केलं आहे. सोबतच पक्षनिरीक्षकवर देखील गंभीर आरोप करण्यात आले आहेत. पक्षनिरीक्षकांनी आनंद भरोसे यांची नियुक्ती करताना विश्वासात न घेता हा प्रकार केल्याचं म्हटलं आहे आणि त्यामुळे आता पक्ष यावर काय निर्णय घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
काल दुपारच्या नंतर फेसबुकच्या पोस्टद्वारे किंवा मीडियाच्या माध्यमातून आम्ही पाहिलं की परभणी जिल्ह्याचा शिवसेनेचा जिल्हाप्रमुख जो की आता सध्या मी आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी आनंद भरोसे नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी परभणीच्या शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून पत्र दिलं. हे पत्र पाहिल्यावर सर्व गावागावातून, खेड्यातून, शहरातून सर्व शिवसैनिक यांचा एवढा रोष या ठिकाणी झाला की त्यांनी काल कार्यालयामध्ये रात्री अकरा वाजेपर्यंत सर्व शिवसैनिक बसलेले होते. त्यांनी सर्वांनी मला विचारणा केली की भाऊ हे असं कसं झालं की आम्हाला सुद्धा विश्वासात न घेता पक्षाने हा निर्णय घेतला. परंतु या निर्णयामागं आमच्या परभणी जिल्ह्याचं ज्यांना निरीक्षकपद दिलं होतं ते सुभाष साळुंके साहेब, त्यांनी किंवा जे कोणी या विषयामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांनी चुकीच्या पद्धतीने पक्षाला माहिती कळवली आणि जी परभणीची सत्यस्थिती आहे या परभणी जिल्ह्यामध्ये मी जिल्हाप्रमुख झाल्यापासून शिंदे साहेबांनी माझ्या हातात शिवसेनेचा भगवा ध्वज दिला तेव्हापासून या तीन वर्षात सर्व शिवसैनिक शिवसैनिकांनी एवढा संघर्ष केला आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल या ठिकाणी प्रस्थापित आमदार खासदार हे शिंदे साहेबांसोबत नव्हते, परंतु शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी परभणी जिल्ह्यामधून परभणी जिल्हा वस्ती तांडा शहरामध्ये गल्ली बोळापासून सर्व बाळासाहेबांचे शिवसैनिक आजही शिंदे साहेबांसोबत उभे आहेत आणि त्या शिवसैनिकांना एवढा या ठिकाणी त्रास झाला. मी तुम्हाला सांगितलं की काही लोकांना तीन तीन दिवस उसामध्ये लपून लपून राहावं लागलं, अशी दहशत या ठिकाणी होती. परंतु ज्यावेळी शिंदे साहेबांनी मला जिल्हाप्रमुख म्हणून जिम्मेदारी दिली तेव्हापासून ते आजपर्यंत इथल्या एकाही शिवसैनिकावर मी अन्याय होऊ दिला नाही. त्यांच्या सुखादुखात, त्यांच्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये त्यांच्यासमोर मी उभं टाकलो आणि त्यांचे दुःख स्वतःचे समजून मी आज त्यांना सांभाळून नेऊन आतापर्यंत इथपर्यंत आलेलं आहे. आणि यापुढं पक्षाने पक्षाला आमची विनंती आहे की आपण दुसऱ्या पक्षातून आलेले म्हणजे आनंद भरोसे हे अगोदर काँग्रेसकडून निवडणूक लढवले, त्यानंतर त्या बी जे पीत निवडणूक लढवली आणि ऐन वेळेला शिवसेनेमध्ये त्यांना तिकीट मिळालं आणि ही निवडणूक त्यांनी शिवसैनिकांच्या बळावर लढवली, शिंदे साहेबांच्या कामाच्या जीवावर लढवली आणि शेवटी याचं सर्व श्रेय स्वतः लाटण्याचा प्रयत्न केला. आणि आमच्या मुंबई या ठिकाणी वरिष्ठांना सांग सांगितलं की ब्याण्णव हजार मतदान माझं आहे, माझ्या संस्थानाचं आहे, माझी जे वेगळी टीम काम करते. खऱ्या अर्थानं हा शिवसैनिकांचा खूप मोठा अपमान त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे.
आता बी तुम्ही.
असं त्यांचं नेमकं हे
सामान्य शिवसैनिकांचा आणि पक्षश्रेष्ठींचा मधला जो दुवा असतो तो या ठिकाणचे निरीक्षक असतात, संपर्क प्रमुख असतात. आता मी एक नाव तर आपल्याला सांगितलं आहे की सुभाष साळुंके यांनी खूप दिवसापासून त्यांना असं होतं की म्हणजे गडगंजी संपत्तीवाले आपल्याला उमेदवार लागतील, मग ते आपला पक्ष स्ट्रॉंग करतील. परंतु मला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करायची की सुभाष साळुंके साहेब, आपला हे जे विचार आहेत एकदम चुकीचे आहेत. कारण आम्ही शिवसेनेमध्ये काम करतो तेव्हापासून जेव्हा बाळासाहेब होते, आमच्या सर्वांची धारणा अशी होती की सामान्य कुटुंबातला मजुराचा मुलगासुद्धा आमदार होऊ शकतो, मंत्री होऊ शकतो आणि तो जर कुठल्या पक्षात होत असेल तर ती आपली शिवसेना आहे. आणि या शिवसेनेमध्ये जर अशा पद्धतीने जर होत असेल तर नक्कीच कुठले तरी चुकीच्या पद्धतीनं हे निर्णय होत आहेत असं मला स्पष्टपणे माहिती आहे.
म्हणजे निर्णयाला बळ देण्यामागे कोण आहे?
ह्या निर्णयाला बळ देण्यामागे कोण आहे तर आपल्याला एक दोन दिवसात स्पष्ट चित्र होणार स्पष्ट होणारच आहे ते चित्र. परंतु या एक दोन दिवसात आम्ही सर्वजण ज्यावेळी आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांना ज्यावेळी भेटायला जाऊ, आमच्या या व्यथा आम्ही त्यांच्यासमोर मांड मांडू, त्यावेळी आम्हाला नक्की कळेल की या कारस्थानामागे कोणाचा हात आहे, यामागे कोणाने का काय केले, कशी पक्षाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्यामध्ये काय काय त्यांनी पक्षाला जाऊन सांगितले, या सर्व गोष्टी आम्हाला या एक दोन दिवसात स्पष्ट होतील.
पुढे स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे आणि ऐनवेळी असाच फेरबदल झाला, तुम्ही काय भूमिका राहणार तुमची?
बघा, एवढा चुकीच्या पद्धतीनं हा निर्णय झालेला आहे. काल तर सर्व शिवसैनिक अगदी त्यांना एक झटकाच बसल्यासारखा झाला की आता येणाऱ्या ह्या निवडणुका आहेत, ह्या सगळ्या सर्व निवडणुका आमच्या आहेत. कारण आतापर्यंत लोकसभा लोकसभेला आपण पाहिलं असेल, जानकर साहेबाला पक्षाने आम्हाला या ठिकाणी दिलं, पक्षाचा निर्णय आम्ही शिवसैनिकांनी मान्य केला, शिंदे साहेबांचा निर्णय आम्ही मान्य केला आणि जानकर साहेबांचं मनातून काम केलं. त्यांना चार लाख साठ सत्तर हजाराच्या वर मतदान या ठिकाणी मिळवून दिलं. त्यानंतर विधानसभेलाही पक्षाने आनंद भरोसे यांना तिकीट दिलं, त्यांनाही नव्वद हजाराच्या वर मतदान शिवसैनिकांनी मिळवून दिलं. मग जर शिवसैनिक जर पक्षाचा प्रत्येक निर्णय मान्य करत असेल तर माझी पक्षाला विनंती आहे की आपणही शिवसैनिकांचं म्हणणं या ठिकाणी ऐकलं पाहिजे. कारण परभणी जिल्ह्याने आणि परभणीच्या शिवसैनिकांनी आपल्या शिवसेना पक्षाला धनुष्यबाण हे चिन्ह मिळवून दिलेलं आहे आणि परभणी ही बालेकिल्ला म्हणून ही परभणीची ओळख आहे.
मतावरती शंभर टक्के अन्याय झालेला आहे. मागच्या तीन वर्षापासून ज्यावेळेस शिंदे साहेबांची शिवसेना नवीन उदयास आली, त्यावेळेस शिंदे साहेबांच्या शिवसेना ज्यावेळेस बाण मिळाला नव्हता, चिन्ह मिळालं नव्हतं, त्यावेळेसपासून समस्त शिवसैनिक, महिला पदाधिकारी असतील, युवा सेना, महिला आघाडी, मागासवर्गीय विभाग, व्यापारी सेल, सर्व विविध प्रकारचे सेल, ॲडव्होकेट ॲडव्होकेट सेल हे सगळे पहिल्यापासून काम करत आहेत. या तीन वर्षामध्ये कधीही कोणालाही कसल्या पद्धतीचा निधी आम्हाला जास्त प्रमाणात मिळाला नाही किंवा कोणाला कोणत्या समितीवर घेतलेला नाही. पण हाडामासाचे शिवसैनिक असल्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वात चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. तीन वर्षा अगोदर ज्यावेळेस या ठिकाणी बॅनर टाकण्यात आलं होतं त्यावेळेस ते बॅनर फाडले होते, झेंडा हातात घ्यायला माणूस कोणी नव्हता, कोणी धजावत नव्हतं पुढे होऊन काम करायला. या तीन वर्षामध्ये लोकसभेचं काम पक्षाचा आदेश आला, ठीक आहे, शिवसेना हा परभणी जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला असताना देखील पक्षाचा आदेश आला, आम्ही महादेव जानकर साहेबांचं काम केलं. विधान परिषदेला विधानसभेला आम्हाला असं वाटलं होतं की निदान यावेळेस तरी आम्हाला न्याय मिळेल आणि जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांना तिकीट मिळेल. त्यावेळेस देखील पक्षाचा आदेश आला, तो देखील आम्ही मान्य केला. आणि यावेळेस तर असं झालेलं आहे की उलट आता ही शिवसेना खरंच निष्ठावंतांची राहिली की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आयात झालेल्या उमेदवारांना तुम्ही पक्ष पद देतं आणि नंतर पुन्हा तुम्ही त्यांना तिकीटे देता विधानसभेचं. आम्ही तीन वर्षापासून ज्यांनी काम केलं या ठिकाणी, एकाच घरामध्ये एकाच कुटुंबामध्ये दोन दोन भावांना जर पद मिळत असतील, त्यांच्यापैकी एका भावाला मिळालं असतं आम्ही त्यांचं अभिनंदन केलं असतं, हरकत नव्हती. पण एकाच घरामध्ये दोन भावांना पद मिळालेलं आहे. आता मला एक सांगा, उद्या आम्ही जे तीन वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यांच्याशी बरोबर या ठिकाणी सध्या त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये न्याय मिळेल याची कोण गॅरंटी घेणार आहे? जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांना जिल्हा प्रमुख पद मिळालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची आग्रही मागणी आहे. अन्यथा पुढचा निर्णय जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे सांगतील त्यांच्या मनानुसार या ठिकाणी होईल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.